दहा ते बारा वर्षाची मुलं जी असतात ती खरं म्हणजे जरा अल्लड, थोडी निरागस आणि नुकती नुकती त्यांच्या या वयातून किशोरावस्थेकडे जाण्याच्या रस्त्यावरच्या पहिल्या वळणावर जेमतेम पोहोचलेली असतात. या वयामधल्या मुलांना आता आईवडिलांपेक्षा, नातेवाईकांपेक्षा, शेजाऱ्यांपेक्षा, कुटुंबातील इतर सदस्यांपेक्षा त्यांच्या मित्रांचा गट हा अधिक महत्त्वाचा वाटतो. ही मुलं सामाजिकदृष्ट्या अनेक वेगवेगळ्या गोष्टींना आता एक्सपोज होत असतात, त्यातून ते निरनिराळे अनुभव घेत असतात आणि म्हणूनच त्यांचं हे वय खूप महत्त्वाचं आहे. काही अतिशय महत्त्वाच्या गोष्टींची जाणीव त्यांना पालक या नात्याने आपण जरूर करून द्यायला हवी. मुलांना आपण हे सांगायला हवं की तू ज्या मित्रांच्या ग्रुपमध्ये राहशील त्यांच्याशी तुझं नाव जोडल्या जाणार आहे. त्यामुळे तो ग्रुप ज्या पद्धतीने वागेल, विचार करेल, अभिव्यक्त होईल, ज्या गोष्टींमध्ये कृती करेल त्या पद्धतीचं नाव तुला मिळणार आहे. ती तुझी संगत असणार आहे, तशीच तुझी ओळख असणार आहे. मुलाला हे अतिशय विश्वासात घेऊन सांगा की कितीही कॉम्प्लिकेटेड परिस्थिती आली, कितीही गुंतागुंतीचे प्रसंग आले, काही वेळा असं होतं मुलांच्या बाबतीत की आईवडिलांना ते सांगावं की नाही असं वाटतं, पण मुलांना हे जरूर सांगा की कितीही कॉम्प्लिकेटेड, किती किती गुंतागुंतीची परिस्थिती आली तरी सगळं काही खरं आईवडिलांना जरूर सांग, कारण या जगामध्ये ही दोनच माणसं अशी आहेत की जी तुला मनापासून समजावून घेतील, तुला चांगलं आणि योग्य मार्गदर्शन करतील. नेहमी त्यांना सगळं खरं सांग, काही लपवून ठेवू नकोस. मुलांना आपण याची जाणीव करून द्यायला हवी की जर तू सारखं सारखं तसाच वागत असशील तर तुला त्या वागण्याची सवय लागेल, तो तुझा पॅटर्न बनेल. त्यामुळे वागताना काळजीपूर्वक वाग. तू जर का चुकीचं वागत असशील, तू आरडाओरडा करत असशील, तू आदळआपट करत असशील, तू नकारात्मक बोलत असशील, तू आक्रमकपणे वागत असशील, तू खोटं बोलत असशील तर ही सवय हळूहळू डेव्हलप होऊ शकते. तो तुझा पॅटर्न तर डेव्हलप होत नाही आहे ना, यासाठी तुझ्या प्रत्येक वागण्याच्या बाबतीत तू सजग राहा की मी ही चूक किंवा अशा पद्धतीचं वारंवार वागतोय का, हे सगळं मी रिपीट करतोय का. कारण मुलांना ही सजगता देण्याची खूप गरज आहे. त्यांच्या वाढीची ही अत्यंत महत्त्वाची पायाभूत वर्ष आहेत. पालकांनो, मुलांना असं सांगा की तू जर इतरांना मदत केलीस, त्यांच्याशी मायेने वागलास, सहानुभूतीने वागलास तर ते लोकांच्या छान लक्षात राहील. तू आक्रमकपणे वागवला वागलास, दादागिरी करून दाखवलीस, तुझ्याकडे किती ताकद आहे ते दाखवलंस किंवा लोकांना घाबरवून सोडलंस तर ती शारीरिक ताकद काही कामाची नाही आहे. तुझ्या भावनांची, तुझ्या मनाची, तुझ्या व्यक्त होण्याची जी ताकद आहे ती लोकांना दिसू दे. तुझ्या प्रेमातून, तुझ्या सहानुभूतीतून, तुझ्या मायेतून, तुझ्या मदत करण्यातून ती लोकांपर्यंत पोहोचू दे. तो तू आहेस, तो खरा तू आहेस.
उगाचच आपण आहोत, आपल्याकडे ताकद आहे, आपल्याकडे खूप हिंमत आहे म्हणून लोकांना हार्म करणं ही खरी ताकद नव्हे. मनगटाच्या ताकदीपेक्षा मनाची ताकद आपण वापरली पाहिजे, ह्याची मुलांना जाणीव द्या. नेहमी जे काही चांगलं असेल आणि योग्य असेल तेच कर असं मुलाला सांगा. तुझ्याकडे कोणीतरी पाहतंय म्हणून नको करूस. कोणी पाहत नसेल तरीही चांगलाच वाग, योग्यच वाग. म्हणजे तुझं कॉन्शियस, तुझं आत तुझा आत्मा, त्याच्याशी तू प्रामाणिक राहशील. तू कधीही तुला काही लपवायची गरज नाही, खोटं बोलायची गरज नाही, कारण तू जे करशील ते तुझ्या मनाशी प्रामाणिकपणे राहूनच केलेलं असेल. तू कितीही मोठा झालास ना तरी काहीतरी नवं शिकण्याची आस मनाला राहू दे, कारण माणसाच्या शेवटच्या श्वासापर्यंत या जगामध्ये शिकण्यासारखं खूप काही असतं. जग ही एक अशी शाळा आहे की जिथे आपण आजन्म विद्यार्थी असतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आदराने वाग. तू जर त्यांना आदर दिलास, तू जर त्यांना रिस्पेक्ट दिलास तर तुलाही उत्तरादाखल रिस्पेक्ट मिळेल, आदर मिळेल. मुलांना जरूर ह्या काही गोष्टी समजावून सांगा, कारण ही फाउंडेशन इयर्स आहे, ही पायाभूत वर्ष आहेत. आज जर चांगलं पेरलं तर उद्या भविष्यामध्ये निश्चितपणे त्याची सुमधुर अशी फळं मुलांना आणि तुम्हाला निश्चित चाखायला मिळतील. धन्यवाद.